नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले पिढ्यानपिढ्या चालत आलेले फेराचे गाणे. धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा, धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा, रामा संगे जानकी नांदतसे कानिनी, रामा संगे जानकी नांदतसे कानिनी, सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी, सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी, सीता म्हणे लाडकी मारा त्यासी राघवा, सीता म्हणे लाडकी मारा त्यासी राघवा, कातड्याची कंचुकी त्याच्या मला लेववा, कातड्याची कंचुकी त्याच्या मला लेववा. धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा, धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा. राम गेले धावून ग बाण भाता घेऊनी, राम गेले धावून ग बाण भाता घेऊनी, सीता पाहे वाट ग दारी उभी राहुनी, सीता पाहे वाट ग दारी उभी राहुनी, साध आला दूरचा कोणी मला वाचवा, साध आला दूरचा कोणी मला वाचवा, ओळखीला साध तो बावरली सुंदरा, ओळखीला साध तो बावरली सुंदरा. रामा मागे धाडिले लक्ष्मण धीराला, रामा मागे धाडले लक्ष्मण धीराला, काय झाले काय की चित्ती उठे कालवा, काय झाले काय की चित्ती उठे कालवा. धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा, धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा. आश्रमाच्या अंगणी ग नार उभी एकली, आश्रमाच्या अंगणी ग नार उरे एकली, रावणाने पाऊले तोची पुढे टाकली, रावणाने पावले तोची पुढे टाकली, बैरागी वेशाने ग तिला तो जोगवा, बैरागी वेशाने ग मागे तिला जोगवा, डोळ्यामध्ये आगळा भाव त्याच्या दाटला, डोळ्यामध्ये आगळा भाव त्याच्या दाटला, जानकीचा धीर साऱ्या हाती पायी गोटला, जानकीचा धीर सारा हाती पायी गोटला, राक्षसाच्या हाती पडे देह तिचा ओनवा, राक्षसाच्या हाती पडे देह तिचा ओनवा. धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा.